श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आली आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते, पहिली श्रावण महिन्यात आणि दुसरी पौष महिन्यात. एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यात आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व मानलं जातं. त्यामुळे श्रावणातील पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला महादेवांसोबत श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. एकादशीचे व्रत केल्याने भक्ताचे दुःख, पीडा, समस्या, त्रास दूर होतात असे म्हटले जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख आणि समृद्धी मिळते. तसेच हे व्रत केल्याने संतती होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर मुलांचे रक्षण होते. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने घरात सुख शांती राहते आणि भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची विशेष आशीर्वाद देखील मिळतात. या एकादशीला पवित्रा एकादशी देखील म्हणतात. ज्या लोकांना मुलं होत नाही ते लोक संतती प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. विवाहित जोडप्यांनी एकत्र हे व्रत केल्यास त्यांना लवकर संतती सुख मिळते. याशिवाय भगवान विष्णू स्वतः या दिवशी भक्तिभावाने व्रत करणाऱ्या मातांच्या मुलांचे रक्षण करतात. यावेळी एकादशीला रवी आणि भाद्रवास योगाचा शुभ संयोग असणार आहे. रवी योगात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने निरोगी आयुष्याचे आशीर्वाद मिळतात. यासोबतच व्यक्तीच्या आनंद आणि सौभाग्यात अपार वाढ होते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली होती. म्हणूनच या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हटले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लावायचा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा कधी लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेस लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:21 पासून 5:01 असणार आहे. हा सर्वोत्तम मुहूर्त मानला जातो. या योगामध्ये केलेले उपासना दुप्पट फळ देतात.
आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे, व्रत करायचा संकल्प करून घ्यायचा आहे. आता आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ करून घ्या, किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायचे. चंदन लावून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, नैवेद्य अर्पण करायचे. तुम्ही पंचामृताचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पत्र घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपलं हे तुळशीचं पत्र जे आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला निरंतर जप हा करायचा आहे. एकादशीच्या संध्याकाळी आपल्याला पुन्हा भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि द्वादशीला आपल्याला विष्णू भगवानांची पूजा केल्यानंतर आपल्याला गरजू लोकांना त्याचबरोबर ब्राह्मणांना अन्नदान करायचं आणि यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. जे भक्त हे व्रत विधी आणि भक्तिभावाने पाळतात त्यांना आणि त्यांच्या मुलांना विष्णूंच्या कृपेने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही 9:30 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकतात, कारण ही वेळ जी आहे ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. जेव्हा आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते. प्रत्यक्षात असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते. आणि जेव्हा आपण आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असा हा दिवा लावतो तर त्यामुळे आपल्या मुलांना या तिन्ही देवींची कृपाही प्राप्त होत असते. आता हा उपाय आपल्याला कोणाकरता करायचा तर तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता करू शकता.
हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्याचबरोबर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा रोजच्या देवपूजेमध्ये दिवा घेतात तो घेतला तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 9 लांब वातींना एकत्र करून एक वात ही तयार करून घ्यायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल टाकता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक काळी मिरी टाकायची. जी काळी मिरी आपण टाकणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. तसेच आपल्याला एक भीमसेनी कापूरचा वडीचा जो तुकडा आहे तो सुद्धा टाकायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटवर हळद आणि कुंकूने आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक माळ आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता सुद्धा आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला तुळशी मातेजवळ ठेवायची आणि त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यामधून त्यांना मार्ग मिळाला पाहिजे, त्यांची भरभरून प्रगती झाली पाहिजे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं. तर तुम्हाला एक मुलगा असेल तरी तुम्हाला हा एकच दिवा लागणार आहे, दोन मुलं असतील तरी सुद्धा तुम्हाला हा एकच दिवा तयार करायचा. दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळा दिवा तयार करायची गरज नाही. आता तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तरीसुद्धा तुम्ही घरच्या घरी हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता काही कारणास्तव घरच्या स्त्रीला अडचण असेल, मासिक धर्म असेल तर घरच्या पुरुषाने हा उपाय केला तरीही चालणार आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण जे पण उपाय आपल्या मुलांकरता करतो ते नेहमी कारगर ठरत असतात. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकटे, विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.